तर मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हा तुम्ही पाहू शकता, हा नवीन माळवाडीकडं हा नवीन सीएनजी पंप चालू झालेला आहे. तर नाशिक पुणेकरांसाठी चांगली गोष्ट आहे. हा ऑनलाईन 24 तास आणि लय फास्ट इकडे कमी गर्दी राहते. तुम्ही पाहू शकता गर्दी किती आहे, बघू शकता. हा पंप एकदम कमी आहे. हा आपला नाशिक पुणे हायवे आहे, बघू शकता. इकडून पुण्याहून येणाऱ्या गाड्या आणि या इकडं नाशिकला जाणाऱ्या गाड्या. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो हा सीएनजी पंप, बघू शकता तुम्ही. हा नवीन पंप चालू झालेला आहे. हा एक हप्ता झाला आहे पंप चालू होऊन, बघू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय. नाशिक पुण्याला जाणाऱ्या गाडी आहे, पंपावर सीएनजी टाकत आहे, कमी गर्दी राहते, पाहू शकता. बघा, हा माळवाडीकडे हा नवीन पंप चालू झालेला आहे. ऑनलाईन आहे, सगळ्यात फास्ट सीएनजीला भेटतो, कमी गाड्या राहत्या. नाशिकहून येणारे, पुण्याहून येणाऱ्यांनी इकडं सीएनजी भरावे. चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव. बघू शकता तुम्ही. बघा, आमची गाडी सीएनजी भरत आहे आपण. हवा हा पंप आहे, पाहू शकता तुम्ही. आपली दाजी सीएनजी भरत आहे, बघू शकता. एकदम कमी गाड्या आहे इकडं, दाखवतोय तुम्हाला. सीएनजी 6 लाईन आहे, 6 पंप आहे सीएनजीचे, बघू शकता तुम्ही. एक्झॅक्ट जिओच्या शेजारी तुम्ही पाहू शकता, जिओच्या बाजूला पंप आहे. हा पुण्याहून येणारा रोड आहे आणि हा इकडं नाशिकला आलो आहे सीएनजी, बघू शकता तुम्ही. बघू शकता हा परिसर, पंपाचा परिसर. 93 रुपये 65 पैसे भाव आहे इकडे सीएनजीला, बघू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. बघू शकता सीएनजी भरवते आपली गाडी. 2च मिनिटामध्ये नंबर आला. तरी मुंबई, पुणे, नाशिकवाल्यांनी, ऑल इंडियावाल्यांनी या पंपाचा लाभ घ्यावा. बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून.